मित्रांनो नमस्कार. सुरुवातीलाच बातमी येते महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून. एकनाथ शिंदेंना सर्वात मोठा हादरा. अनेक आमदारांसह खासदारांसह जवळजवळ वीस हजार शिवसैनिकांचं भारतीय जनता पार्टी आणि उद्धव ठाकरेंचा नवा प्लॅन यशस्वी. मित्रांनो, सविस्तर जाणून घेऊया देशाच्या राजकारणातील आजची आणि पुढील कित्येक वर्षातली सगळ्यात मोठी अपडेट. कोण कोण आहेत मंत्री, आमदार आणि खासदार ज्यांनी सध्या सगळ्यात मोठी उलाढाल करून ठेवली महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये? मित्रांनो, सविस्तर बघूया. एकनाथ शिंदेच्या ठाणे जिल्ह्यातच शिंदे गट पूर्णपणे उघडा उताना. नेमकी काय आहे बातमी मित्रांनो, सविस्तर जाणून घेऊया. महाराष्ट्राच्या राजकारणाला कलाटणी देणारी आणि सगळ्यांना हवी हवीशी वाटणारी या घडीची सगळ्यात मोठी महाराष्ट्रासाठीची अपडेट बघूया सविस्तर. मित्रांनो, आपण जर निष्ठावान कडवट शिवसैनिक असाल, आपण जर उद्धव ठाकरेंना मानणारे असाल तर खाली नक्कीच प्रतिक्रिया द्या. कमेंट बॉक्समध्ये युबीटी उद्धव ठाकरे जिंदाबाद किंवा शिवसेना प्रमुख असं लिहायला विसरू नका. त्यानंतर तुम्ही तुमच्या जिल्ह्याचं नाव आणि स्वतःचं नाव देखील लिहायला विसरू नका, जेणेकरून महाराष्ट्राच्या कोणकोणत्या कानाकोपऱ्यापर्यंत उद्धव ठाकरेंची शिवसेना पोहोचली आहे, गावगाड्यांपर्यंत ठाकरेंची शिवसेना पोहोचली ते आपणा सर्वांना माहीत पडेल. तेव्हा खाली फक्त एक सेकंद लागतोय खाली कमेंट करायला, तेवढी कमेंट आपण द्यायला विसरू नका. तर जाऊया आपल्या महत्त्वाच्या बातमीकडे. मित्रांनो, आजची सर्वात मोठी राजकीय घडामोड, शिंदे सेनेला सर्वात मोठा बसणार हादरा. चार हजार पाचशे पदाधिकारी यांच्यासह अनेक नेत्यांनी सध्या सोडला सर्वात मोठा दणका आणि दिलाय धक्का. महाराष्ट्राच्या सत्तेत मांडीला मांडी लावून बसलेल्या भाजप आणि शिवसेना शिंदे गटामध्ये फोडाफोडीच्या राजकारणामुळे तुंबळ युद्ध पेटलंय आणि इकडे मात्र लॉटरी लागली आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची. मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंचं पाठबळ, उद्धव ठाकरेंना राजकीय बळ आता प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मिळू लागलंय. एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि भाजप यांच्यामध्ये सध्या आज आपण पाहिलं की प्रचंड असं वितुष्ट निर्माण झालंय. बहुतांश मंत्र्यांनी आजच्या कॅबिनेटवरती बहिष्कार टाकलाय. त्यानंतर मात्र अनेक नेते, आमदार हे उद्धव ठाकरेंच्या संपर्कामध्ये असल्याच्या आपण बातम्या कित्येक दिवसांपासून पाहतोय. त्यातच ही महत्वाची अपडेट आल्यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना मात्र सुसाट.
ठाकरेंची महाराष्ट्राच्या प्रचंड कानाकोपऱ्यामध्ये मुसंडी मारल्याचं आपल्याला जाणवतंय आणि हा विजय उद्धव ठाकरेंचा आहे. एकनाथ शिंदेंना बसलेला हा सर्वात मोठा झटका. आगामी काळामध्ये त्यांचा पक्ष पुन्हा सुधारणार की अजून खोलीत खोलीत जाणार हे आगामी काळच ठरवेल. मात्र सध्या तरी शिवसेना नेते असणारे, शिवसेना पक्षप्रमुख असणारे उद्धव ठाकरे हे राज्यातील सगळ्याच नेत्यांना भारी पडतायत. कोण कोण आहेत नेते ज्यांनी ठाकरेंच्या शिवसेनेत आणि काही नेत्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय, सविस्तर जाणून घेऊया. एकनाथ शिंदेंच्या ठाणे जिल्ह्यातच त्यांच्या गडाला सुरुंग लावलाय. त्यानंतर नाराज शिवसेनेच्या मंत्र्यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीला दांडी मारल्याचं आपण पाहिलंय. पण आता तह झालाय अशा बातम्या जरी समोर येत असल्या तरी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला प्रत्येक जिल्ह्यातून पायउतार करण्यासाठी, प्रत्येक जिल्ह्यातून हद्दपार करण्यासाठी आता नेते कामाला लागले. ते नेते आहेत भाजपचे आणि त्या नेत्यांना आता आठवण झाली आहे उद्धव ठाकरेंची. ठाण्यातून मोठी बातमी येत आहे. राज्यभरात भाजपाचे ऑपरेशन कमळ जोरात राबवणार असल्याचं वक्तव्य भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी केलंय. राज्यातून आज ठाणे जिल्ह्यातून तब्बल साडेचार शिवसैनिक साडेचार साडेचार हजार शिवसैनिकांनी सध्या एकनाथ शिंदेंची साथ सोडून थेट भाजपमध्ये प्रवेश करायचं ठाण्यात ठरवलंय. शिवसेनेच्या नगरसेवकांना देखील भाजपने गळा लावलाय. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीवर एकनाथ शिंदे वगळता शिंदेच्या शिवसेनेचे मंत्र्यांनी बहिष्कार टाकलाय आणि थेट फडणवीसांचं कार्यालय त्यांनी गाठलंय. आणि शिवसेनेच्या शिंदेगटाच्या मंत्र्यांनी तक्रारी केल्यावरती मुख्यमंत्री फडणवीसांनी देखील शिवसेनेच्या मंत्र्यांनाच खडसावलं आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे बरोबर होते, ठाकरे जे करत होते ते अगदी बरोबर होते. भाजपला नडणारा चेहरा, भाजपला विरोध करणारा चेहरा म्हणून उद्धव ठाकरेंकडे ज्यावेळेस पाहिलं जात होतं त्यावेळेस आपण चुकलो का असं या शिंदेच्या मंत्र्यांना आता वाटू लागलंय. मित्रांनो, इथेच उद्धव ठाकरेंनी सध्या सगळ्यात पुढे गेल्याचं आपलं राजकीय करिअर पुढे आणलं होतं. मुख्यमंत्री फडणवीसांनी देखील शिवसेनेच्या शिंदेच्या मंत्र्यांना खडसावलं. दोन्ही पक्षांनी पथ्य पाळली पाहिजेत अशा सूचना देवेंद्र फडणवीस यांनी दिल्या. परंतु महाराष्ट्रामध्ये ऑपरेशन लोटस चालूच राहील हे देखील खडसावून सांगितले. यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला सबंध महाराष्ट्रामध्ये मोडकळीस आणण्यासाठी, त्यांना संपवण्यासाठी भाजपने जोरदार तयारी केल्याचं यावरून सधी सध्या महाराष्ट्रात वातावरण पेटलंय. आणि इथे मात्र एकनाथ शिंदेची शिवसेना आगामी निवडणुका कशा लढेल हा त्यांच्यावरती खूप मोठा प्रश्न येऊन पडलाय. आमदार, मंत्री, खासदार हे तीनही आता उद्धव ठाकरेंना जवळ करण्याच्या बाता करू लागले आहेत.
उद्धव ठाकरेंनी ज्या प्रकारे भाजपशी आपला संपर्क तोडला होता तसा संपर्क तर एकनाथ शिंदे सोडणार नाहीत, कारण की पक्षच सगळा संपून जाईल. परंतु उद्धव ठाकरे मात्र तेवढे जबाबदार व्यक्तिमत्व होते. उद्धव ठाकरे न घाबरणारे, लढणारे, न रडणारे व्यक्तिमत्व होते. म्हणून आजही ठाकरेंची आठवण या सगळ्या नेत्यांना होऊ घातली. मित्रांनो, आगामी काळामध्ये मुंबई, ठाणे, नवी मुंबई, कल्याण डोंबिवली भागातून एकनाथ शिंदेंच्या शेकडो नगरसेवकांना पुन्हा एकदा मातोश्रीवरती प्रवेश करायचा आहे, ही देखील महत्त्वाची बातमी समोर येते. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेतील हजारो कार्यकर्ते आणि नगरसेवक हे आता लवकरच ठाकरेंची मशाल मुंबईमध्ये हाती घेत आहेत, ही मुंबईतील दिलेली सूत्रांनी खात्रीलायक माहिती समोर येते. यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंना कमी लेखणं भाजपला तर महागात पडलेच, मात्र उद्धव ठाकरेंशी गद्दारी करणं, उद्धव ठाकरेंशी बेईमानी करणं हे आता मात्र एकनाथ शिंदेंच्या मंत्र्यांना खूप महागात पडू लागलंय, हे त्यांना स्पष्टपणे समोरासमोर जाणवतंय. त्यामुळे मित्रांनो, उद्धव ठाकरे जे करत होते ते अगदी योग्य होतं हे म्हणण्याची वेळ काही नेत्यावरती, काही आमदारावरती आता येऊन ठेपली आहे. तशा प्रकारचा भाजपने शिंदे गट मुळासकट संपवण्यासाठी तयारी सुरू केली असल्याची सध्या तरी बातमी महाराष्ट्रातून सुरू होते. मित्रांनो, या बातमीला आपण कुठपर्यंत स्थान द्याल की महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी आगामी काळामध्ये स्वबळाची तयारी करते, यानुसार अजित पवार गट असेल किंवा एकनाथ शिंदेची शिवसेना असेल, दोन्ही पक्षांना सोबत घ्यायचं आणि दोन्ही पक्षांना संपवून टाकायचं यासाठी कामाला लागले का, याबद्दल आपलं काय मत आहे? महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे यांना जे लवकर समजलं या दोन पक्षांना कधी समजणार हे आपण नक्की सांगा. परंतु सध्या तरी मात्र उद्धव ठाकरेंची बाजू महाराष्ट्रामध्ये प्रचंड वरचढ आणि उद्धव ठाकरे आम्ही तुम्हाला आम्हाला माफ करा, आम्ही तुमच्याकडे यायला तयार आहोत, इथपर्यंत नेत्यांची म्हणण्याची आता ऐपत झाली आहे. त्यामुळे लवकरच हे नेते उद्धव ठाकरेंची देखील माफी मागतील अशी शक्यता आहे. परंतु आगामी काळात महाराष्ट्रात काय घडतं ते आपण बघतच राहणार आहोत. मात्र उद्धव ठाकरेंचा जलवा महाराष्ट्रात सुरू झाला आहे हे आता कोणीही नाकारणार नाही. मित्रांनो, प्रतिक्रिया द्या.